नमस्कार मित्रांनो, आपला Abhas Carsमध्ये एकदा पुन्हा स्वागत. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे baleno. Baleno दोन हजार सतरा, सेकंड ओनर, इन्शुरन्स व्हॅलिड आहे मित्रांनो. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. क्रॅशलेस कंडिशनमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. ही अल्फा मॉडल आहे, top end model. Alloy wheel वगैरे लागलेले आहे गाडीला. गाडी एकदम न्यू ब्रँडसारखी ठेवली गेलेली आहे. व्यवस्थित यूज झाला आहे गाडीचा. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा, बघू शकता आपण. ग्रे कलरमध्ये गाडी असणार आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे. क्रॅशलेस जसं ॲज it is व्हिडिओमध्ये आहे गाडी, तसेच तुम्हाला फिजिकल देखील गाडी मिळणार आहे. तर या फ्रंट साईडचा लुक तुम्हाला दाखवला मित्रांनो. आणि जे नंबर प्लेट बदलायचा विषय चालला आहे सध्या, तर ही नंबर प्लेट देखील त्याच्या लागलेली आहे सिक्युरिटीवाली, तर ती देखील तुम्हाला बदलवायची गरज राहणार नाही आहे मित्रांनो. तो देखील खर्च नाही आहे मित्रांनो. गाडी आली नाही आली, कस्टमर ट्रायल बेसिस चालू होऊन गेलं. आता कस्टमर आले होते, यांना ट्रायल दिली आताच. ती गाडी चेक करते त्यांच्या पद्धतीने, त्यांना काय चेक करायचं तर बघू शकता आपण. राईट साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. हे टायर पोझिशन बघू शकता. ॲज ॲज युजल जी सांगितली न्यू ब्रँडसारखी तशीच आहे. अलॉय व्हील वगैरे कंपनी फिटेड आहे. हा राईट साईड आहे पूर्णपणे गाडीची. तर बॅक साईड दाखवतो. हा बॅक साईड आहे. बलेनोची बॅजिंग लागली आहे. रिव्हर्स कॅमेरा आहे, सेन्सर्स लागले, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देखील मागच्या साईडला आहे. रिअर वायपर देखील आहे तिला. हा बूट स्पेस आहे गाडीमध्ये बराच मोठा. त्याच्यानंतर पार्सल ट्रे वगैरे आहे या ठिकाणी. याच्यावर पेपर वगैरे तुम्ही ठेवू शकता, छोटा सामान वगैरे काय. क्रोम फिनिशिंगमध्ये ॲसेसरीजमध्ये लाग लागलेली मित्रांनो. मागच्या साईडने देखील नीट अँड क्लीन पद्धतीची गाडी असणार आहे. टायर मागचे फिफ्टी पर्सेंट आहे मित्रांनो. पुढचे न्यू ब्रँड आहे, एटी नाईंटी पर्सेंट टायर आहेत. आता लेफ्ट साईड व्ह्यू तुम्हाला एकदा दाखवतो. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे मित्रांनो. गाडी या साईडने देखील क्रॅशलेस कंडिशनमध्ये आहे. ओव्हरऑल गाडी नीट अँड क्लीन आहे. मागचं रिअर वायपरला वायपर आहे. स्पॉयलर देखील लागलेलं आहे. एफ एम अँटिना वगैरे सगळं गाडीमध्ये इनबिल्ट आहे. तुम्हाला कुठल्याच पद्धतीचा खर्च करण्याची गरज या गाडीमध्ये नाही आहे, टॉप एंड मॉडेल असल्यामुळे. मध्ये ब्लॅक कुशन्स, बा ब्लॅक इंटेरियर आणि थोडं ब्रा ब्राऊन टाईपमध्ये आहे. हे ब्राऊन कलरचे आहे थोडे.
तशा पद्धतीचं असणार आहे. हे क्रोम फिनिशिंगमध्ये डो डोअर हँडल देखील लागलेले आहे. हे पुश हे बटन आहे. हे बटन दाबल्यानंतर गा की जर आपल्या पॉकेटमध्ये असली तर अनलॉक गाडी होऊन जाते. त्याच्यानंतर हे पॉवर विंडोज आहे, मिरर ॲडजस्टेबल आहे या ठिकाणी. हे बघू शकता, हे ब्लॅक आणि हे थोडं वुडनच्या याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता एअरबॅग या दोन ठिका दोन ठिकाणी एअरबॅग आहे. या ठिकाणी एक एअरबॅग आहे आणि दुसरी त्यासमोर तिकडे एअरबॅग आहे. अशा दोन एअरबॅग दिलेले आहे. स्टेअरिंग कंट्रोल आहे, जसं ब्लूटूथचं झालं, फोनचं झालं, ऑन ऑफ कटचं. त्याच्यानंतर म्युझिक कमी जास्त आणि चॅनल सेट करायचं, मोड म्यूट वगैरे हे दिलेलं आहे. पुश बटन स्टार्ट दिलेलं आहे मित्रांनो. टॉप मॉडेल असल्यामुळे पुश बटन स्टार्ट आहे गाडीला. हा गेअर गेअर नॉब आहे याचा, फाईव्ह स्पीड आहे. त्याच्यानंतर ए सी कंट्रोल जे आहे ते ॲटोमॅटिक आहे, ॲटोमध्ये दिलेले आहे. त्याचं बरेचसे कंट्रोल, टचस्क्रीन डिस्प्ले वगैरे आहे, ॲटो ॲडजस्टेबल मिरर वगैरे आहे रिअरचा. असं मित्रांनो इंटेरियर एकंदरीत आहे याचं. ॲडिशनलमध्ये मिररला हे एक्स्ट्रा लावलेलं आहे, एक्स्ट्रा फिटेड. तर मित्रांनो, गाडीची प्राईस जी आहे त्या प्राईसबद्दल बोलूया. तर गाडीची प्राईस असणार आहे मित्रांनो पाच लाख रुपये ऑफर आहे. दोन हजार सतरा सेकंड ओनर मित्रांनो, इन्शुरन्स व्हॅलिड असणार आहे. गाडीत काहीच खर्च नाही आहे. गाडीत रुपयाचं देखील काम करावं लागणार नाही तुम्हाला. तर मित्रांनो, गाडी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकतात जे काही तुमचे प्रश्न असतील ते. गाडी बघायची असेल तर गाडी जळगाव खानदेशमध्ये आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. बरेच लोकांचे मला मेसेज, फोन येत असतात तर आणि माहिती फोनवर प्रत्येकाला सांगणं शक्य नाही होत. तर तुम्ही व्हिडिओ बघून घ्या आणि मग कॉल करा, म्हणजे जेणेकरून तुमचे जे पुढचे प्रश्न असतील व्हिडिओच्या व्यतिरिक्त ते मी तुम्हाला सांगू शकतो, सगळे प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो तुमच्या. फायनान्स सुविधा देखील उपलब्ध आहे मित्रांनो आपल्याकडे. तुम्हाला जर फायनान्स करायचं असेल तर गाडीवर आपण फायनान्स देखील प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर तो गाडीची ऑफर पाच लाख रुपये. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, फक्त व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे खास आपल्या व्ह्युअरसाठी. तर व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पूर्ण बघा. आणि गाडीची काय ऑफर जी ती पाच लाख रुपये कमी जास्त समोर आल्यावर होईल. तर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल मित्रांनो तर मला फोन करू शकता. माझा नंबर आहे eight two three double seven double seven three seven two, Pratik Sonawane, Jalgaon Khandesh. Number एकदा सांगतो परत, eight two three double seven double seven three seven two, Pratik Sonawane, Jalgaon Khandesh. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. आणि हे स्पीडोमीटर तुम्हाला एकदा शो करतो मित्रांनो मी. इथपर्यंत जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. अशा नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सप सपोर्ट असू द्या तुमचा. आणि तुम्हाला कुठली गाडी हवी असेल, रिक्वायरमेंट असेल तर मला ती नक्की सांगा. तुमची रिक्वायरमेंट पूर्ण करण्याचा प्रयत्न मी नक्की करेन मित्रांनो. धन्यवाद. पु भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.